नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुंभ राशींसाठी खास आनंदाची बातमी, जीवन बदलणारी खुश खबर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कुंभ राशींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची या बातमी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे. हा व्हिडिओ कुंभ राशींच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कुठल्या क्षेत्रात तुम्हाला सर्वाधिक यश मिळेल. नवीन मित्र, नातेवाईकांची मदत आणि प्रेरणादायी घटना तुमच्या जीवनात येणार आहेत. आर्थिक लाभ, व्यवसायातील प्रगती आणि नोकरीतील यशाची शक्यता आहे. प्रेमाच्या नात्यांमध्ये सुधारणा आणि नवा उत्साह अनुभवायला मिळेल. आरोग्य चांगले राहील, मानसिक ताण कमी होईल आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. प्रवास किंवा नवीन अनुभव जीवनात आनंद घेऊन येतील. घरातील वातावरण प्रेमपूर्व आणि सुसंवादपूर्ण राहील. आध्यात्मिक उन्नतीसाठी योगा, ध्यान आणि प्रार्थनेचा काळ हा अत्यंत कुंभ राशींच्या लोकांसाठी शुभ असणार आहे. कलात्मक किंवा सर्जनशील प्रोजेक्ट्समध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. मित्रपरिवार आणि सहकाऱ्यांसोबत नाती अधिक दृढ होतील. जीवनात नवे आरंभ, नवीन संधी आणि नवी ऊर्जा तुम्हाला अनुभवायला मिळेल. प्रत्येक क्षेत्रात सकारात्मक बदल होणार आहेत, त्यामुळे आनंदाची लहर तुमच्या आयुष्यात येईल. कुंभ राशींच्या मित्रांनो, आज तुमच्यासाठी खूप खास आणि आनंदाची बातमी मी घेऊन आली आहे. आयुष्यातील प्रत्येक क्षण तुम्हाला नवीन संधी आणि आनंद देण्याची तयारी करत आहे. या काळात तुमच्या मेहनतीला बळ मिळेल आणि जीवनात अचानक चांगल्या घटना देखील घडतील. तुमच्या मनातील चिंता आणि अडचणी आता दूर होणार आहेत आणि नवीन प्रारंभासाठी योग्य परिस्थितीसुद्धा निर्माण होणार आहे. मित्रपरिवाराचा आधार आणि प्रिय व्यक्तींची साथ यामुळे तुमचे दिवस खूपच सुंदर असे होणार आहेत. खास करून व्यवसाय, शिक्षण किंवा नोकरीतील प्रगतीसाठी ही वेळ अत्यंत फलदायी ठरेल. तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा पसरली पाहिजे आणि जीवनात उत्साह व आनंदाची नवी लहर येईल. या काळात आपल्या निर्णयांमध्ये आत्मविश्वास आणि स्पष्टता वाढेल, त्यामुळे तुम्ही कोणतीही गोष्ट सहज हाताळू शकाल. आर्थिक दृष्टिकोनातूनही कुंभ राशींसाठी सुखद बातमी आहे. अचानक धनलाभ, बक्षीस किंवा नवीन आर्थिक संधी देखील येऊ शकतात.
या काळात तुमच्या गुंतवणुकीत किंवा व्यवसायातील यशात प्रगती होईल. जुन्या अडचणी, कर्ज किंवा आर्थिक तणाव यांपासून सुटका होईल. मित्रपरिवार आणि नातेवाईकांच्या मदतीने तुम्ही मोठ्या निर्णयांमध्ये यशस्वी होऊ शकाल. घरातील वातावरणही सुखकारक राहील. प्रेम आणि विश्वास वाढेल. या काळात तुमच्या आयुष्यात नवा आत्मविश्वास निर्माण होईल आणि तुम्ही कोणत्याही परिस्थितीत थांबत नाही. प्रेमाच्या बाबतीतही कुंभ राशींसाठी एक आनंदाची बातमी आहे. एकमेकांशी गहिरे नाते वाढेल आणि प्रेमाची नवी उमाळा येईल. जोडीदारासोबत सुसंवाद वाढेल आणि नात्यातील समस्या दूर होतील. जो कोणी प्रेमाच्या शोधात आहे त्याला नवे प्रेम मिळण्याची संधी आहे. सल्ला, समजूत आणि सहकार्यांमुळे नात्यांमध्ये नवा उत्साह येईल. मित्रपरिवार आणि जवळच्या लोकांकडून प्रेमाची भेट मिळेल, ज्यामुळे तुमचे मन आनंदाने भरून जाईल. या काळात भावनात्मक स्थिरता मिळेल आणि तुम्ही प्रत्येक निर्णय प्रेमाने घेऊ शकाल. शिक्षण आणि करिअरसाठीही हे काळ अत्यंत सकारात्मक आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात प्रगती होईल, परीक्षेत यश मिळेल आणि नवीन संधी समोर येतील. नोकरी किंवा करिअरमध्ये बऱ्यापैकी वाढ होईल. नवीन प्रोजेक्ट्स मिळतील आणि वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. जे कोणी व्यवसायात आहेत त्यांना नवे क्लायंट्स, करार आणि सहकार्य मिळेल. तुमच्या मेहनतीला बळ मिळेल आणि यशाच्या मार्गावर तुम्ही जलद चालू शकाल. आरोग्याच्या बाबतीतही कुंभराशींसाठी शुभ काळ आहे. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य चांगले राहील. योगा, ध्यान किंवा नियमित व्यायामामुळे ताणतणाव कमी होईल. जुन्या आजारांवर मात करण्याची संधी आहे आणि नवीन आरोग्याच्या सवयी तुम्हाला ताजेतवाने करतील. आहारात संतुलन ठेवणे आणि पुरेशी झोप घेणे महत्त्वाचे राहील. सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी निसर्गाच्या जवळ वेळ घालवणे फायदेशीर ठरेल. कुंभराशींसाठी प्रवासाची देखील आनंदाची बातमी आहे. अचानक सहल, पर्यटन किंवा व्यवसायासाठी प्रवासाची संधी मिळेल. नवीन ठिकाणांचे अनुभव तुमच्या जीवनात उत्साह आणि नवीन दृष्टिकोन घेऊन येतील. या प्रवासात ज्ञान आणि अनुभव मिळेल, तसेच जुन्या मित्रांची भेट होईल. सहल किंवा नवीन ठिकाणावर जाण्यामुळे तुमचे मन एकदम आनंदाने भरून जाईल. कौटुंबिक जीवनातही आनंद वाढणार आहे. घरातील वातावरण प्रेमपूर्व आणि सुसंवादपूर्ण राहील. जुन्या मतभेद दूर होतील आणि घरातील प्रत्येक सदस्य आनंदी राहील. लहान मुलांसोबत खेळणे, त्यांच्या यशाचे साक्षीदार होणे किंवा घरातील सण उत्सव साजरा करणे अधिक अर्थपूर्ण ठरेल. घरातील नवा उत्साह तुमच्या मनाला प्रफुल्लित करेल. कुंभ राशींसाठी सामाजिक आणि मित्रपरिवाराच्या संबंधातही सुधारणा होईल. जुने मित्र पुन्हा भेटतील आणि नवीन नाती तयार होतील. सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याचे मान सन्मान देखील या राशींच्या लोकांना मिळेल. आपले विचार लोकांसमोर मांडण्याची संधी मिळेल आणि तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव वाढेल. या काळात आपले नातेवाईक आणि मित्र तुमच्यावर गर्व करतील. आध्यात्मिक उन्नतीसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. ध्यान, प्रार्थना किंवा धार्मिक कार्यात सहभागी होणे तुमच्या मनाला शांती आणि ताजेतवानेपणा देईल. सकारात्मक ऊर्जा मिळेल आणि मनातील नकारात्मकता दूर होईल. धर्म, अध्यात्म आणि ध्यानाच्या मार्गाने तुम्ही स्वतःला सशक्त आणि आनंदी बनवू शकाल. कुंभ राशींसाठी कला, संगीत आणि सर्जनशीलतेतही नवीन प्रगती आता दिसणार आहे. जुन्या कलात्मक प्रोजेक्टमध्ये यश मिळेल आणि नवीन प्रकल्प साकार होतील. संगीत, लेखन किंवा चित्रकलेत सर्जनशीलता वाढेल. या काळात आपल्या प्रतिभेला सन्मान मिळेल आणि लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. कुंभ राशींसाठी हा काळ आरोग्य आणि तंदुरुस्तीच्या बाबतीतही अत्यंत शुभ ठरेल. नियमित व्यायाम, योगा आणि संतुलित आहारामुळे शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने राहतील. मानसिक स्वास्थ्यासाठी ध्यान आणि सकारात्मक विचार खूप महत्त्वाचे ठरतील. जुन्या आजारांवर मात करण्याची संधी आहे आणि नवीन आरोग्याच्या सवयी तुम्हाला दीर्घकाल टिकणारा लाभ देतील. या काळात मानसिक ताण कमी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि ऊर्जा प्रचंड प्रमाणात राहील. मित्रपरिवार आणि प्रियजनांच्या सहवासामुळे तुमच्या मनाला स्थिरता आणि समाधान मिळेल. कुंभ राशींसाठी आर्थिक क्षेत्रातही प्रगतीची हवा आहे. नवीन व्यवसाय, गुंतवणूक किंवा नोकरीतील संधी तुम्हाला यशस्वी करतील. जुन्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि अपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे. घरातील आर्थिक स्थिरता वाढेल आणि संपत्तीचे स्रोत मजबूत होतील. आपल्या मेहनतीला योग्य मूल्य मिळेल, त्यामुळे आत्मविश्वास तुमचा आणखीनच वाढेल. या काळात आर्थिक निर्णय घेण्यासाठी योग्य वेळ आहे आणि तुम्ही कोणतेही निर्णय आत्मविश्वासाने घेऊ शकाल. प्रेमाच्या क्षेत्रातही कुंभ राशींसाठी आनंदाची लहरी आहेत. नात्यांमध्ये सुधारणा होईल, जोडीदारासोबत गहिरे संबंध प्रस्थापित होतील, जुन्या मतभेद दूर होतील आणि नवे प्रेमाच्या क्षणांची अनुभूती होईल. जो कुणी प्रेमाच्या शोधात आहे त्याला योग्य व्यक्तींची भेट होईल. संवाद आणि समजूतदारपणामुळे नात्यातील समस्या दूर होतील. मित्रपरिवाराचा सल्ला आणि सहकार्य प्रेमाच्या प्रवासाला अधिक सुंदर बनवेल. कुंभ राशींसाठी शिक्षण आणि करिअरच्या क्षेत्रातही नवी संधी उघडत आहेत. विद्यार्थ्यांसाठी परीक्षेत यश मिळेल, नवीन कोर्सेस किंवा प्रोजेक्टमध्ये प्रगती होईल. नोकरीत वरिष्ठांकडून कौतुक मिळेल आणि नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जातील. व्यवसायात नवीन क्लायंट्स किंवा प्रोजेक्ट्स मिळण्याची देखील शक्यता आहे. तुमची मेहनत आणि चिकाटी तुम्हाला निश्चितच यश देतील. प्रवासाच्या बाबतीतही कुंभ राशींसाठी आनंदाची बातमी आहे. अचानक सहली, पर्यटन किंवा व्यवसायासाठी प्रवासाचे आमंत्रण येईल. नवीन अनुभव, दृश्य तुमच्या जीवनात उत्साह घेऊन येतील. प्रवासातून नवे ज्ञान मिळेल आणि जुन्या मित्रांशी नाते अधिक दृढ होईल. साहस आणि नवीन अनुभव तुमच्या मनाला आनंद देतील. कौटुंबिक जीवनातही नवा उत्साह दिसणार आहे. घरातील वातावरण प्रेमपूर्ण आणि सुखकारक राहील. जुने मतभेद दूर होतील आणि घरातील प्रत्येक सदस्य आनंदी राहील. लहान मुलांच्या यशाचे साक्षीदार होणे किंवा घरातील सण उत्सव साजरे करणे अधिक अर्थपूर्ण ठरेल. घरातील नवा उत्साह तुमच्या मनाला प्रफुल्लित करेल आणि घरातील सुसंवाद वाढेल. सामाजिक आणि मित्रपरिवाराच्या संबंधातही सुधारणा दिसेल. जुने मित्र पुन्हा भेटतील आणि नवीन नाती तयार होतील आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. कार्यक्रमात सहभागी होणे किंवा सार्वजनिक कामात योगदान देणे तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव वाढवेल. मित्रपरिवार तुमच्या कामाचे कौतुक करेल आणि तुमच्या यशस्वी प्रवासाला आधार देईल. आध्यात्मिक उन्नतीसाठीही हा काळ अत्यंत शुभ असणार आहे. प्रार्थना, ध्यान किंवा धार्मिक कार्यात सहभागी होणे मानसिक शांती आणि ताजेतवानेपणा देईल. नकारात्मक ऊर्जा दूर होईल, सकारात्मक ऊर्जा वाढेल. आध्यात्मिक मार्गाने स्वतःला सशक्त आणि आनंदी बनवता येईल. कला, संगीत किंवा सर्जनशीलतेतही कुंभराशींसाठी नवे यश दिसणार आहे. जुन्या प्रोजेक्ट्समध्ये कौतुक मिळेल आणि नवीन प्रकल्प साकार होतील. लेखन, चित्रकला किंवा संगीताद्वारे तुमची प्रतिभा लोकांसमोर येईल. सर्जनशीलतेत यश मिळवणे तुम्हाला आनंद आणि आत्मसंतोष देईल. या काळात कुंभराशींसाठी मित्र आणि सहकाऱ्यांशी संबंध सुधारतील. सहकार्य, सल्ला आणि प्रेमामुळे नाते दृढ होईल. जुने मतभेद मिटतील आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. मित्रपरिवार तुमच्यावर गर्व करतील आणि तुमच्या कामाचे देखील कौतुक करतील. मानसिक स्थिरतेसाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी योगा, ध्यान आणि सकारात्मक विचार अत्यंत महत्त्वाचे आहेत. या काळात तुम्ही स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवून कोणतीही समस्या सहज हाताळू शकाल. कुंभ राशींसाठी अचानक चांगली बातमी येण्याची शक्यता आहे. शुभ संधी, नवे मित्र, आर्थिक लाभ किंवा प्रेमात नवी उमाळा यामुळे मन भरून येईल. जीवनात नवीन ऊर्जा आणि उत्साह निर्माण होईल.
प्रेम आणि नात्यांमध्ये सुधारणा होईल. जुने मतभेद आता दूर होतील. जोडीदारासोबत नाते अधिक गहिरे होईल आणि प्रेमाच्या नव्या क्षणांची अनुभूती मिळेल. प्रेमाच्या प्रवासात उत्साह आणि समजूतदारपणा वाढेल. कुंभराशींसाठी नवीन प्रारंभासाठी हा काळ अत्यंत योग्य आहे. जुन्या अडचणी दूर होतील आणि नवीन संधी समोर येतील आणि जीवनात सकारात्मक बदल घडतील. शेवटी कुंभराशींसाठी हा काळ आनंद, यश, प्रेम आणि आरोग्याच्या सर्वच बाबतीत अत्यंत शुभ असणार आहे. प्रत्येक क्षण नवीन संधी घेऊन येईल. जीवनात आनंदाची लहरी निर्माण होतील आणि कुंभराशींचे दिवस अत्यंत सुंदर, प्रेरणादायक आणि उत्साही राहतील. जर तुम्हाला ही शुभ बातमी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना देखील ही आनंदाची बातमी मिळेल. तर फ्रेंड्स, असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.